कोणत्याही एका ध्यानात्मक आसनामध्ये जेवण झालं असेल तर वज्रासन बेस्ट असेल, वज्रासनामध्ये बसले तरी सुद्धा चालेल. दोन्ही हात ध्यान मुद्रेमध्ये, दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर, कंबर पाठ पाठीचा कणा पूर्ण सरळ, डोळे सावकाशपणे बंद. लक्ष पूर्ण श्वासावर केंद्रित करायचंय. हळूवार येणारा श्वास, सावकाश जाणारा श्वास अनुभव करायचा आहे. हळूवार श्वास शरीरामध्ये येतोय, सावकाश त्याच गतीनं श्वास शरीरातून बाहेर निघून जातोय. पुन्हा हळूवार श्वास शरीरामध्ये येतोय, सावकाश त्याच गतीनं श्वास शरीरातून बाहेर निघून जातोय. श्वासासोबत शरीर संपूर्ण शिथिल करून घ्यायचंय. श्वासासोबत शरीर संपूर्ण सैल सोडून द्यायचंय. जाणीवपूर्वक एक दीर्घ श्वास घ्या. पोट, छाती, खांदे भरून श्वास घ्या. श्वासासोबत हळुवारपणे खांदे, छाती, संपूर्ण पोट रिकाम होईपर्यंत श्वास सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. पोट, छाती, खांदे भरून श्वास घ्या. लक्ष पूर्ण दोन्ही भुवयांच्या मध्ये केंद्रित करायचंय. लक्ष पूर्ण भ्रूमध्य केंद्रामध्ये घ्यायचंय. दोन्ही भुवयांच्या मध्ये एका ज्योतीची कल्पना करायची, एक दिव्य तेजस्वी तेजोमय ज्योत. त्या ज्योतीकडे एकटक पाहत आपण ओंकारचा उच्चार करणार आहोत. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास घ्या. श्वास घ्या. गुरुवंदना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरि ओम. शरीर मन शांत शांत शिथिल अनुभव करायचा. हळूवार दोन्ही हाताचे तळहात एकमेकांवर घासायचे. हातांमध्ये निर्माण झालेल्या उष्णतेनं हलक्या हाताने चेहरा व डोळ्याच्या स्नायूंना हलकासा मसाज द्यायचा. अलगदपणे डोळे उघडायचे. सो चलो, good evening, will start the session. Video बंद असणारे सगळे साधक प्लीज व्हिडिओ चालू करा, कारण व्हिडिओ चालू नसेल तर कुठेतरी घरामध्ये स्वयंपाक करत, कुठेतरी घरातलं काहीतरी काम करत आपण 100% देऊन नाही ऐकत. त्यामुळे कुठलीही गोष्ट मनापासून ऐकली, मनापासून व्यवस्थितपणे समजून घेतली तर त्याचे फायदे सुद्धा जास्त होत असतात. So please start your videos and be alert. 100% देऊन सगळ्या गोष्टी, एक 15 ते 20 मिनिटाचं सेशन आहे, खूप जास्त नाहीये. थोडीशी इन्फॉर्मेशन पाहूयात आपण आणि त्यानंतर मग तुमचे काही प्रश्न असतील तर आपण, ओके, येस मॅम, काही हरकत नाही. ओके, सो त्यानंतर काही प्रश्न असतील तुमचे ते आपण पाहूयात. ओके, सो पहिल्यांदा व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि मग त्याच्यानंतर आपण सगळे प्रश्न तुमचे घेऊयात. ओके, सो बेसिकली व्हिडिओ बंद असताना साधक प्लीज व्हिडिओ चालू करा, it's a request, please start. चलो, सो फर्स्ट ऑफ ऑल आता सध्या शंख प्रक्षालन घेण्याचं रिझन हे की सध्या आपण बऱ्याच जणांनी श्रावण पाळला असेल. येस, किती जणांनी पाळलाय? पाळलाय म्हणजे काय, नॉनव्हेज फक्त खाणं बंद केलंय, बाकीचं काही खाणं आपण बंद करत नाही श्रावणामध्ये. Yes, great, thank you. So श्रावणामध्ये काही उपवास आपण केलेले असतील, सोमवार असेल, शुक्रवार असेल, काही उपवास आपण केले असतील आणि नॉनव्हेज मोस्टली आपण बंद केलेलं असेल. तर सगळ्यांना माहिती आहे की नॉनव्हेज डायजेस्ट होण्यासाठी शरीराला जवळपास 48 तास लागत असतात. म्हणजे ते 48 तास आपल्या शरीरामध्ये ते नॉनव्हेज आहे, चिकन असेल, मटन असेल, ते आपल्या शरीरामध्ये राहत असतं. मग आपण एक महिनाभर जेव्हा खात नाही तेव्हा कुठेतरी आपण व्हेजिटेबलकडे गेलेलो असतो किंवा भाज्यांवरती आपण गुजारा केलेला असतो किंवा भाज्या आपण बऱ्यापैकी खाल्लेल्या असतात. त्यामुळे शरीरामध्ये बऱ्यापैकी शरीरातलं जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर निघून गेलेलेच असतात. सो आता शरीरामध्ये अजून जे काही सगळे टॉक्झिन्स आहेत, विषद्रव्य आहेत, ते बाहेर काढण्याचं काम हे शंख प्रक्षालन करत असतं. आता बऱ्याच जणांना प्रश्न होता की शंख प्रक्षालन म्हणजे काय आहे, कसं घेतलं जातं आणि त्याचे बेनिफिट्स काय असतात, त्याचे फायदे तोटे काय असतात. तर हे आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत. सो बेसिकली शंख प्रक्षालन ही जी कन्सेप्ट आहे ही बेसिकली योगातून आलेली आहे. म्हणजे योगातील सगळ्यात मोठा ग्रंथ जो आहे तो घेरंड संहिता मानला जातो. ओके, त्याच्यानंतर पातंजली योगसूत्र असेल किंवा मग बाकीचे सगळे ग्रंथ असतील. तर शक्यतो घेरंड संहिता हा घेरंड मुनींनी किंवा महर्षी घेरंडांनी लिहिलेला ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी 6 शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बस्ती, नेती, नवली, त्राटक, कपालभाती आणि धौती अशा 6 प्रकारच्या शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहेत. आणि या शुद्धिक्रिया डोक्यापासून ते पायापर्यंत शरीरातले सगळे जे दोष आहेत, शरीरामध्ये सगळे जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर काढण्यासाठी यूज केले जातात. तर त्याच्यापैकी एक आहे ती म्हणजे धौती किंवा शंख प्रक्षालन असं बोललं जातं. शंख प्रक्षालनला शंख प्रक्षालन बोललं जातं, त्याच्याबरोबर वारिसार धौती बोललं जातं किंवा कायाकल्प सुद्धा बोललं जातं. आता याचा प्रत्येकाचं मिनिंग काय आहे? शंख प्रक्षालन म्हणजे काय? तुम्ही जर आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम जर तुम्हाला माहिती असेल, पचन संस्था जर तुम्हाला माहिती असेल, तोंडापासून चालू होते आणि गुदद्वारापर्यंत ती संपली जाते. ओके, आता याच्यामध्ये येणारा प्रत्येक जो पार्ट आहे याला योगाभ्यासामध्ये शंख असं त्यांनी कन्सिडर केलेलं आहे ऍज कम्पेअर टू सॉरी घेरंड ऋषींच्या मते डायजेस्टिव्ह सिस्टीमला किंवा पचन संस्थेला त्यांनी शंख असं बोललेलं आहे. आणि प्रक्षालन म्हणजे काय तर धुवून काढणं. जी पचन संस्था आहे त्याला धुवून काढायचं हे जनरली शंख प्रक्षालन असं ओळखलं जातं. त्याच्यानंतर अजून याला वारीसार धौती असं सुद्धा बोललं जातं. धौतीचे खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत. I think धौतीचे जवळपास 12 वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे षटकर्म जरी मेन 6 असली तरी त्याचे वेगवेगळे जे षटकर्म आहेत ती 23 षटकर्म आहेत. प्रत्येक भागाला एक वेगवेगळं असं षटकर्म आहे योगाभ्यासामध्ये. तर वारीसार धौती हे एक त्यापैकी आहे, त्याला शंख प्रक्षालन असं बोललं जातं. आता बेसिकली वारीसार धौती म्हणजे काय तर वारी म्हणजे पाणी आणि सार म्हणजे काय तर धुवून काढणं. पाण्यानं पचन संस्था धुवून काढणं याला वारीसार धौती असं बोललं जातं. आणि अजून एक तिसरा याला और शब्द आहे तो म्हणजे कायाकल्प. ओके, काया म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की काया म्हणजे शरीर आणि कल्प म्हणजे काय तर परिवर्तन होणं, शरीरामध्ये परिवर्तन करणं याला जनरली कायाकल्प असं बोललं जातं. तर असं हे शंख प्रक्षालनचे वेगवेगळे मिनिंग आहेत. आता याच्यामधून तुम्हाला एक समजलं असेल की शंख प्रक्षालन बेसिकली काय आहे तर पचन संस्था पाण्याच्या साहाय्याने धुवून काढणं आणि शरीरामध्ये बदल घडवणं याला शंख प्रक्षालन असं बोललं जातं. आता शंख प्रक्षालन आणि वमन धौती अशा आपण दोन धौती या सेशनमध्ये घेणार आहोत. तर ही एक सांगितल्याप्रमाणे योगाभ्यासातील शुद्धिक्रिया आहे. स्पेसिफिकली पचन संस्था क्लीन करण्यासाठी, पचन संस्था शुद्ध करण्यासाठी ही संस्था किंवा हे शंख प्रक्षालन क्रिया आपण करणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला पाण्याची गरज आहे, मीठ, काही आसनं, काही आहार आणि काही आराम. तर या 5 गोष्टींवरती आपण डिपेंड हे सेशन घेणार आहोत. याच्यामध्ये पाणी, मीठ, आसनं, आहार आणि आराम या 5 गोष्टींना जास्त महत्व असणार आहे आणि ते आपण 2 तासाच्या सेशनमध्ये घेणार आहोत. तर हे सेशन आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पचन संस्था जर चांगली असेल तर आपलं शरीर चांगलं असतं. अदरवाईज पचन संस्थेमध्ये जर बिघाड झाला तर पहिली पचन संस्था डिस्टर्ब होते आणि मग तिथून बाकीच्या सगळ्या संस्था तुमच्या हळूहळू निकाम्या व्हायला लागतात किंवा डिस्टर्ब व्हायला लागतात. जर मलसंचय शरीरामध्ये राहत असेल, तुमचा मल किंवा शरीरामध्ये जर तुमचा मल आहे तसा राहत असेल तर तो सगळ्या रोगांचं कारण असतो. आणि आपल्याला असं वाटतं की नाही, सकाळी उठल्यानंतर माझं पोट व्यवस्थितपणे साफ होतं, मला फ्रेश वाटतं, बट तुम्ही एकदा शंख प्रक्षालन करून पहा, 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा जाऊन सुद्धा आपल्याला असं ते फील येतं की नाही, माझ्या शरीरामध्ये अजून सुद्धा बरंच काही वर्षानुवर्षीचं साठलेलं आहे. ते जे वर्षानुवर्षीचं शरीरामध्ये साचलेला जो मल आहे तो काढण्यासाठी हे शंख प्रक्षालन मदत करणार आहे. तर बेसिकली एक्सक्रिएटरी सिस्टीम, जे उत्सर्जन संस्था आहे आपल्या शरीरातील, ती क्लीन करण्यासाठी हे शंख प्रक्षालन तुम्हाला मदत करणार आहे. तर या शंख प्रक्षालन करण्यापूर्वी 12 ज्या दिवशी आपण घेणार आहोत म्हणजे रविवारी सकाळी 6:30 आपण ही शुद्धिक्रिया घेणार आहोत, तर त्याच्या अगोदर 12 तासापासून आपल्याला याची सुरुवात करायची आहे. त्यामुळे आदल्या दिवशीच्या 6:30 वाजल्यापासून काही त्याचे रूल्स आहेत ते तुम्हाला फॉलो करायचे आहेत, ते मी तुम्हाला ग्रुपवर पोस्ट करेलच. त्यानंतर याच्यामध्ये मोस्टली लूज मोशन होतात.
व्यवस्थितपणे ऐकून घ्या, कारण लूज मोशन झाल्यानंतरच तुमची पचन संस्था पूर्णपणे क्लीन होण्यासाठी मदत होणार आहे. ही पचन शंख प्रक्षालन झाल्यानंतर आपल्याला वमन धौती सुद्धा करायची आहे, कारण शंख प्रक्षालन नंतरचं पश्चात कर्म हे वमन धौती असतं. जलनेती आपण घेणार नाही आहोत, बट याच्यामध्ये आपण वमन धौती घेणार आहोत, ज्याच्यामधून आपल्याला ते पाणी पुन्हा शरीरातून बाहेर काढायचं आहे. जनरली तुम्ही जर शंख प्रक्षालन पाहिलं तर पहिल्यांदा तुम्हाला लूज मोशन होण्यापासून तुम्ही जसं पाणी पिताय तसंच पाणी तुमच्या शरीरातून बाहेर पडतं. म्हणजे आपण पाणी माहिती आहे सगळ्यांना, मीठ जरी टाकलं तरी ते क्लिअर पाणी असतं आणि तसंच्या तसं पाणी तुमचं गुदद्वारातून बाहेर पडतं. शेवटी जेव्हा तुमचं पोट पूर्णपणे क्लिअर होतं, जेव्हा तुमचं शरीर पूर्णपणे क्लिअर होतं, याला जनरली शंख प्रक्षालन असं बोललं जातं. तर याच्यामध्ये बियर काय करावं लागणार आहे तुम्हाला, तर लूज मोशन हे बियर करावे लागणार आहे. 7 ते 8 वेळा टॉयलेटला जाण्याची तयारी आपली त्या दिवशी असली पाहिजे. ओके, सो या दिवशी मोस्टली मी सजेस्ट करते की घरातून बाहेर नाही पडायचं. त्यासाठी आपण रविवारचं सेशन घेतलेलं आहे आणि याचा त्रास असा काहीच होत नाही. ओके, तर या सेशनमध्ये आपण काय करणार आहोत, शंख प्रक्षालन झाल्यानंतर काही बाकीचे जे डिटेल्स आहेत मी त्याच वेळी ग्रुपवर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या दिवशीचं जे तुमचं डाएट प्लॅन असणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यानंतरचे 2 ते 3 दिवस तुम्हाला स्ट्रिक्टली डाएट फॉलो करायचं आहे. 2 ते 3 किलो वजन कमी करायचंय, 4 किलोपर्यंत वजन कमी करायचं, तर हे 4 दिवस तुम्हाला व्यवस्थितपणे द्यावे लागणार आहेत. ते काय असंच कमी होणार नाहीये. जरी ही शुद्धिक्रिया असली तरी त्याच्यामध्ये काही शॉर्टकट असे कोणतेही नाहीयेत. ओके, त्यासाठी 4 दिवस तुम्हाला प्रॉपरली द्यावे लागणार आहेत. आणि बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये असं असतं की मला प्रश्न सुद्धा आले होते, मॅडम तुम्ही रविवारीच घेणार आहे का, गणपती बसणार आहे तर मग ते नॉनव्हेज आत्ताच श्रावण संपतोय, नॉनव्हेज खायचं आहे, बट कुठेतरी त्या जिभेला आळा घालावा लागणार आहे, तेव्हा त्याचे फायदे होणार आहेत. ओके, सो स्पेसिफिकली 4 दिवस तुम्हाला व्यवस्थित रुटीन फॉलो करावं लागणार आहे याच्या. तर या शंख प्रक्षालनाचे फायदे काय होतात, तर आता सगळ्यांना डायजेस्टिव्ह सिस्टीम माहिती आहे, कुठून सुरू होते, तोंडापासून चालू होते, ती गुदद्वारापर्यंत संपते. तर याच्यामध्ये कोणकोणते पार्ट येतात, पहिला पार्ट आहे तोंड. तोंडातून अन्न घेतलं जातं, अन्न नलिकेमधून ते खाली जातं, जठरामध्ये थोडा वेळ थांबतं, जठरामध्ये तिथे ऍसिड सिक्रेशन व्यवस्थित होऊन ते अन्न तिथे थोडंसं घुसळलं जातं जनरली, आणि तिथून पुढे त्याचं काम होतं ते लहान आतड्यामध्ये जातं. लहान आतड्याची लांबी किंवा रुंदी किती असू शकेल कोणाला माहिती आहे का? लहान आतडं केवढं असतं आपल्याला एवढंच दिसतं ते, पण ते असतं किती लांबीचं की असतं किती रुंदीचं? Anyone knows? Yes, active राहा थोडेसे, मी एकटीच बडबड करते असं नाही झालं पाहिजे. किती लांबी रुंदी असू शकते? जनरली तुमचं जे लहान आतडं आहे ते 20 ते 25 फुटाचं असतं. ओके ओके, येस, 58 सेंटीमीटर. तर जनरली लहान आतडं जे आहे ते किती असतं तुमचं, 20 ते 25 फुटाचं आणि जवळपास 6 ते 7 मीटर लांब एवढं असतं. आणि त्याची जी रुंदी आहे ती रुंदी फक्त आणि फक्त 1 इंचाची असते. मग एवढूशा पाईप मधून ते अन्न 20 ते 25 फुटापर्यंत ते अन्न आतमधून प्रोसेस होतंय आणि ते लहान आतडं संपल्यानंतर मोठं आतडं असणार आहे. आणि मोठ्या आतड्याची लांबी किती आहे, जवळपास 5 फूट. म्हणजे हे 20 ते 25 फुटातून अन्न पहिलं बाहेर जातं, त्यानंतर पुन्हा 5 फुटाच्या एका पाईपमधून ते अन्न थोडक्यात बाहेर पडतं आणि मग ते अन्न कुठे जाणार आहे तुमचं, तर मलाशयामध्ये जाणार आहे आणि मलाशयामधून गुदद्वाराद्वारे शरीरातून बाहेर पडणार आहे. म्हणजे ही प्रोसेस जरी आपल्याला असं वाटतं इथून खाल्लंय उद्या सकाळी बाहेर पडणार आहे, बट त्याच्यासाठी बाहेर पडण्यासाठी एवढा मोठा रस्ता त्याला पास करून जायचंय. तर ते अन्न विचार करा एवढ्या मोठ्या पाईपमधून पास होताना ते इझिली असंच पास होत असेल का? आणि ते जर तुम्ही आतड्यांची जर तुम्ही रचना पाहिली तर अशा वळ्या वळ्या आहेत त्याच्यावरती, असं एक सलग नाहीये, तर त्याच्यामध्ये भरपूर सारे कॉर्नर्स आहेत, भरपूर सारे राऊंड्स आहेत, भरपूर सारी त्याच्यामध्ये वळणं आहेत आणि या सगळ्यांमधून ते अन्न पास होताना विचार करा त्या पचन संस्थेमध्ये ते किती आतमध्ये चिटकून राहत असेल, तर ते सगळे जे अन्नाचे छोटे छोटे कण आहेत ते आपल्या आतड्यांना आतमधून चिकटून राहिलेले असतात. ज्यांना ऍसिडिटी जास्त होते, कॉन्स्टिपेशन जास्त होतं, पचन व्यवस्थितपणे होत नाही किंवा पचनाचे विकार आहेत, तर त्याचं एकमेव रिझन असतं की वेळेवर अन्न नाही खाल्लं जात किंवा अन्न नलिकेतून पास व्यवस्थित होत नाही असं अन्न किंवा मैद्याचे प्रोडक्ट असतील, दुधाचे प्रोडक्ट असतील जे इझिली डायजेस्टेबल नाहीये, तर नॉनव्हेज असेल जे इझिली डायजेस्टेबल नाहीयेत, असे पदार्थ खाल्ल्यानंतर ते पचन संस्थेतून खूप स्लोली पास होतात आणि पटकन शरीरातून बाहेर पडत नाहीत आणि सगळेच्या सगळे कधीच बाहेर पडत नाही. जेव्हा तुम्ही शंख प्रक्षालन करतात तेव्हा तुम्हाला तुम्ही स्वतःला ऑब्झर्व कराल की जे मी रेग्युलर टॉयलेटला जाते किंवा रेग्युलर टॉयलेटला जातो तेव्हा जे काही माझ्या शरीरातून बाहेर पडतं त्याच्या जवळपास डबल टिबल किंवा चारपट प्रमाणामध्ये माझ्या शरीरामध्ये कुठेतरी ते साचलेलं असतं आणि ते सगळं बाहेर काढण्याचं काम अगदी तोंडा घशापासून ते गुदद्वारापर्यंत सगळा जो ट्रॅक आहे तो पूर्णपणे क्लीन होण्यासाठी या शंख प्रक्षालनाची मदत होते. आणि याच्यानंतर तुमची जी पचन संस्था आहे, तुम्ही जर लहान मूल पाहिलं असेल, लहान मुलाची जशी पचन संस्था असते तशी आपली होण्यासाठी त्याची मदत होत असते. त्यामुळे त्याचे काही रूल सुद्धा असतात जे तुम्हाला फॉलो करायचे आहेत. आता शंख प्रक्षालनाचे फायदे काय काय होतात, तर पहिलं मी सांगितलं की शरीराची जी उत्सर्जन संस्था आहे, एक्सक्रिएटरी सिस्टीम आहे, ती क्लीन होण्यासाठी, उत्सर्जन संस्थेचं काम सुरळीत होण्यासाठी शंख प्रक्षालनाची मदत होते. सॉरी. त्याचबरोबर पचन संस्था, पचनाचे विकार, स्पेसिफिकली गॅसेस असतील, ऍसिडिटी असेल, कॉन्स्टिपेशन असेल, पित्त असेल, बद्धकोष्ठता असेल, करपट ढेकर येत असतील, तर हे त्याच दिवशी तुमचे कमी व्हायला मदत होते. पण ज्या दिवशी तुम्ही शंख प्रक्षालन करता त्याच दिवशी ऑन सेम डे तुम्हाला हे सगळे जे विकार आहेत तुमच्यातले ते कमी होण्यासाठी किंवा कमी झालेले तुम्हाला स्वतःला दिसून येतील. त्याच्यानंतर पचन संस्था पूर्णपणे क्लीन होते, स्वच्छ करण्यासाठी मदत होते, पचनाचे विकार कमी होण्यासाठी मदत होते, शरीरातील सगळी अशुद्धी, शरीरातले सगळ्या इम्प्युरिटीज बाहेर निघून जातात, शरीरामध्ये असणारे विषद्रव्य, शरीरामध्ये असणारे सगळे टॉक्झिन्स बाहेर निघून जाण्यासाठी मदत होते.
त्याचबरोबर विकार कोणते कोणते कमी होतात यानं, डायबिटीज सारखे विकार असतील, त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल. आता आपल्याला असं वाटतं की मला कोलेस्ट्रॉल नाहीये, बट तुम्ही एकदा जर चेक करून पाहिलं तर ती कोलेस्ट्रॉलची लेवल कायम आपल्यामध्ये हाय दिसत असते. तर ते कोलेस्ट्रॉल, डायबिटीज कमी होते, कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर ओबेसिटी सगळ्यांचा मोठा इश्यू आहे. इथे जे आलेत ना ते 2 ते 4 किलो वजन कमी होणार आहे म्हणूनच आपण इथेपर्यंत आलेलो आहोत. तर ते ओबेसिटी असेल, वजन असेल तर ते वजन कमी करण्यासाठी याची मदत होते. त्याचबरोबर इम्युनिटी सिस्टीम वाढण्यासाठी मदत होते. हाय लिपिड लेवल जर जास्त असेल तर ती कमी करण्यासाठी याची मदत होत असते. त्याचबरोबर ब्लड पूर्ण प्युरिफाय होण्यासाठी किंवा रक्त शुद्ध होण्यासाठी याची मदत होते. तुमची शरीर पूर्ण निरोगी होण्यासाठी मदत होते. इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. अलर्जी असेल, अर्थरायटिस सारखे विकार असेल, कफ 100% कमी होण्यासाठी मदत होते. कोल्ड कमी होण्यासाठी मदत होते. बऱ्याच जणांना सकाळी उठल्यानंतर म्युकस शरीरामध्ये जास्त जाणवतो, तो घशातून आपण बाहेर पडतो किंवा नाकातून आपण बाहेर पडतो. तर अशा प्रकारचे जे म्युकस शरीरामध्ये तयार होत आहेत ते म्युकस कमी होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर म्युकस कमी होण्यासाठी मदत होतो. त्याचबरोबर स्किनसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. ज्या दिवशी तुम्ही शंख प्रक्षालन करता त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये एक वेगळा ग्लो तिथे जाणवतो. पिंपल्स कमी होण्यासाठी मदत होते, पिगमेंटेशन कमी होण्यासाठी मदत होते, स्किनमध्ये कसली अलर्जी असेल किंवा स्किनचे काही इश्यूज असतील तर ते कमी होण्यासाठी याची मदत होते. कारण याला कायाकल्प असं बोललेलं आहे की शरीरामध्ये तुम्हाला याच्यामध्ये परिवर्तन दिसतं आणि तो स्किनमध्ये जास्त दिसत असतो. त्यानंतर वजन अगदी 2 ते 4 किलो पर्यंत, किमान 2 किलो तरी कमी होण्यासाठी या सेशनची मदत होते. स्किन ग्लो करण्यासाठी मदत होते. हायपोग्लायसेमिया असेल तर तो कमी होण्यासाठी मदत होते. असे याचे बेनिफिट्स आहेत. त्याच्यानंतर मेंटल बेनिफिट काय होतात तर शरीरामध्ये आपल्याला माहिती आहे, माझ्या शनिवारच्या सेशनमध्ये तुम्ही बऱ्याचदा ऐकता की शरीरामध्ये 72,000 नाड्या असतात म्हणून. आता ह्या नाड्या चेक करण्यासाठी तुम्ही जर इथे थोडासा हात ठेवला, हे 3 बोटं जर इथे ठेवलीत अंगठ्याच्या खाली, तर जे बोट तुमचं मधलं असेल, पहिलं असेल, मधलं असेल किंवा शेवटचं असेल, जिथे तुम्हाला तो एक वरती आलेला जाणवेल तर शरीरामध्ये पित्त वाढलंय. डॉक्टर, तुम्ही जर एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेले तर ते असा हात ठेवतात इथे आणि सांगतात की तुमच्या शरीरामध्ये पित्त वाढलंय का तुमच्या शरीरामध्ये कफ वाढलाय का तुमच्या शरीरामध्ये वात वाढलाय. तर इथे ठेवल्यानंतर ते समजतं की आपल्या शरीरामध्ये काय कोणता दोष वाढलेला आहे. तर हे सगळे जे दोष आहेत ते कमी करण्यासाठी हे मदत करणार आहे. नाडीशुद्धी करण्यासाठी मदत करणार आहे. शरीरामध्ये चक्र आहेत ते चक्रशुद्धी करण्यासाठी मदत करणार आहेत. मानसिक शांतता, मेंटल काल्मनेस जो आहे तो मिळण्यासाठी मदत होते. आणि आपल्या शरीरामध्ये जी प्राणिक एनर्जी आहे ती प्राणिक एनर्जीमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होण्यासाठी या सेशनची मदत होत असते. तर हे त्याचे बेसिक बेनिफिट्स आहेत.
याच्यानंतर हे सेशन कोणी करू नये हे सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. पहिला आहे ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे, उच्च रक्तदाब आहे, त्यांनी हे सेशन अजिबात करायचं नाहीये. त्याच्यानंतर वर्टिगोचा त्रास आहे, चक्कर येते, वर्टिगो सगळ्यांनाच नसतो बट काहींना जर वर्टिगोचा त्रास असेल तर त्यांनी हे सेशन करायचं नाही. हृदयाचा त्रास असेल त्यांनी हे सेशन करायचं नाही. पोटाचे काही विकार असतील, अल्सर असेल, हार्निया असेल, कोलायटिस असेल, मूळव्याध असेल तर हे सेशन तुमच्यासाठी नाही. गर्भवती प्रेग्नन्सीमध्ये हे सेशन केलं जात नाही. लहान मुलांसाठी हे सेशन नाही. आणि जर अगदी वीकनेस, तुम्ही आताच कुठल्या तरी आजारातून उठून आलेत, आजार काहीतरी होता आणि त्यांना तुम्हाला वीकनेस आलाय शरीरामध्ये, तर त्यांनी हे सेशन करायचं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांना जिभेवर ताबा नाहीये, डाएट फॉलो करणार नाहीये, त्यांनी हे सेशन करायचं नाही. Okay, so this is basically आहे. बट हाय बीपी, त्याच्यानंतर हृदयाचे विकार आणि पोटाचे विकार स्पेसिफिकली असतील त्यांच्यासाठी हे सेशन नाही. ओके, तर हे बेसिक इन्फॉर्मेशन आहे. नॉर्मल बीपी असेल तुम्ही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त तो कायम वाढलेला असतो तर त्या केसमध्ये तुम्हाला हे सेशन नाही करतायत. तर हे बेसिकली शंख प्रक्षालन आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न होता की खूप सारे प्रश्न येत होते की मॅडम शंख प्रक्षालन काय असतं, कसं केलं जातं, तर एवढी त्याची इन्फॉर्मेशन आहे. रविवारी सकाळी 6:30ला असेल, त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी आणि मीठ लागणार आहे. काही आसनं आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत, त्या आसनांद्वारे आपण ते शरीर शुद्ध करणार आहोत किंवा शरीरातून ती घाण बाहेर काढणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला तो डाएट प्लॅन व्यवस्थितपणे ग्रुपवर शेअर केला जाईल आणि ते तुम्हाला अपडेट करावंच लागेल. ज्यांनी शंख प्रक्षालनसाठी ऍडमिशन घेतलेलं आहे त्यांना सगळं मी ग्रुपवर काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे तर ते मी तुम्हाला ग्रुपवर शेअर करेलच थोड्या वेळामध्ये. बट तुम्ही 3 ते 4 दिवस म्हणजे 24 तारखेला जर सेशन असेल तर 28 तारखेपर्यंत, अगदी 23 तारखेपासून 23, 24, 25, 26 हे 4 दिवस जर तुम्ही व्यवस्थितपणे स्वतःला देऊ शकणार असतील, सगळे नियम व्यवस्थितपणे फॉलो करणार असतील तर हे सेशन करा. अदरवाईज जर तुम्हाला तोंडावर ताबा ठेवता येत नसेल आणि स्वतःमध्ये जर बदल करायचे असतील तरच हे सेशन 100% देऊन करा. This is basically all the शंख प्रक्षालन. ओके, सो यानंतर आता काही प्रश्न असतील तर आपण घेऊयात. येस, डन. समजलं काय आहे शंख प्रक्षालन? ओके, पिरियडचा 5वा दिवस असेल करू शकतात. येस, काहीच हरकत नाही. बट शंख प्रक्षालन ही अशी क्रिया आहे की शरीराला एक नवीन ऊर्जा देण्यासाठी ती मदत करते. वर्षानुवर्षाचे साचलेलं जे शरीरामध्ये सगळं आहे ते बाहेर काढण्यासाठी हे सेशन तुम्हाला नक्की मदत करणार आहे. आणि शरीराला एकदा तरी शुद्ध करावंच, कारण आपण आपल्या तोंडावर ताबा नसतो, सतत काही ना काहीतरी खात असतो आणि आपल्याला असं वाटतं की नाही माझं पचन चांगलं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी व्यवस्थितपणे टॉयलेट वगैरे होतं, बट ते शरीर आतून क्लीन व्यवस्थित होत नाही. बट ते शरीर आतून कधीतरी क्लीन करणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि हे सेशन आज घेतल्या, रविवारी घेतल्यानंतर नेक्स्ट 6 महिन्यांनी मोस्टली मी फ्री असेल तर ते 6 महिन्यांनी घेतलं जाणार आहे. मोस्टली ते अधेमध्ये नाही घेणार, कारण मी स्वतः तुमच्यासोबत करत असते, त्यामुळे मोस्टली मी हे सेशन 6 महिन्यानंतरच घेणार आहे. ओके, सो काही प्रश्न असेल तर इलेक्ट्रॉनिक हँड रेज करा, त्यानंतर आपण बोलूयात.